दैनंदिन व्यवहार करताना ग्राहकांची फसवणूक झाल्यास ग्राहक न्यायालयात त्वरित दाद मागावी तसेच यासाठी ग्राहक संरक्षण परिषदेच्या सदस्यांनी ग्राहकांना सहकार्य करावे असे आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं आहे जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेची बैठक जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात पार पडली आणि यावेळी जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण पोलीस उपाधीक्षक अधीक्षक सुवर्णापत्की तसेच शासकीय आणि अशासकीय सदस्य उप उपस्थित होते जिल्हाधिकारी श्री येडगे यांनी म्हटलं आहे की सायबर गुन्ह्यांपासून नागरिकांचे संरक्षण व्हावे यासाठी आर्थिक व्यवहार करताना घ्यावयाच्या दक्षतेबाबत फलक सर्व बँकांनी दर्शनी भागात लावण्याच्या सूचना लीड बँकेने द्याव्यात प्रत्येक तालुक्यातील सर्व मंडळांमध्ये समाधान शिबिर घेण्यात येणार आहे या शिबिराची व्यापक प्रसिद्धी करावी तसेच या शिबिरातून वितरित करण्यात येणाऱ्या दाखल्यांची प्रक्रिया अधिक सुलभ करा अशा सूचना त्यांनी दिल्या आहेत ग्राहकांच्या तक्रारीबाबत बैठकीत प्राप्त झालेले अर्ज संबंधित विभागांकडे पाठवून त्यावर जलद कार्यवाही करा आणि याचा अहवाल जिल्हा ग्राहक संरक्षण समितीच्या पुढील बैठकीत सादर करा अशा सूचना जिल्हाधिकारी श्री येडगे यांनी यावेळेस दिल्या आहेत दैनंदिन व्यवहारात ग्राहकांच्या होणाऱ्या फसवणुकीबाबत आणि त्यावर आवश्यक असणाऱ्या उपाययोजनांबाबत ग्राहक संरक्षण परिषदेच्या सदस्यांनी चर्चा केली आहे